नमस्कार, मी भागवत गायकवाड, महसूल सहाय्यक, तहसील कार्यालय उमरगा. आज या ठिकाणी आम्ही तहसील ऑफिसमध्ये सर्व कर्मचारी काळ्या फिती लावून काम करत आहोत. याचं कारण एकच आहे की आमचे जिल्हाधिकारी अ, श्री कीर्ती किरण पुजार सर यांचा गेल्या दोन दिवसापासून विनाकारण कसलाही प्रकारचा दोष नसताना त्यांचा व्हिडिओ व्हायरल करून त्यांच्याबद्दल अनेक लोकांकडून अपशब्द बोलण्यात आले. त्यातलाच एक अ, असा विषय की अ, छत्रपती अ, संभाजीनगर येथील श्री रमेश पाटील यांनी सरांना फोन करून सरांना नको त्या खालच्या शब्दाची भाषा वापरून त्यांना अपमानास्पद बोललं आहे आणि सदरचा फोन कॉलची जी रेकॉर्डिंग आहे ते प्रसारमाध्यमावर, इंस्टाग्राम, फेसबुक असतील याच्यावर त्यांनी टाकून स्वतःला प्रसिद्धी मिळवून घेतलेली आहे. यामुळे आमच्या सर्व कर्मचाऱ्याचं मनोबल खच्चीकरण झालेले आहे. याच्यामध्ये महसूल कर्मचारीच नव्हं तर इतर कर्मचारी, इतर प्रशासनसुद्धा हातबल झालेलं आहे. सर्वांना मी विनंती करतो की यानंतर असा प्रकार होणार नाही याची सर्वांनी विनंती घ्यावी, विनंती घेण्यात यावी. आमच्या जिल्ह्याचे खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, यांनी आम्हाला बोलण्याचा अधिकार आहे, परंतु इतर जिल्ह्यातील विकृतीने आमच्या जिल्हाधिकारी साहेबांना बोलू नये किंवा आमच्याबद्दल अपशब्द वापरू नये, एवढंच मी या ठिकाणी अ, शब्द व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.